शहरातील भगतसिंग रोडची अवस्था पाहता कळतच नाही की हा रस्ता शहरातील प्रमुख रस्त्यापैकी आहे का नाही. नांदेड महापालिकेच्या कामापेक्षा कागदे रंगवण्यावर जास्त भर आहे. अशा परिस्थितीत जनता स्मार्ट सिटीपेक्षा स्मार्ट अधिकारी मिळावेत अशी जणू प्रार्थनाच करत आहेत.
शहरातील भगतसिंग रोडची अवस्था पाहता कळतच नाही की हा रस्ता शहरातील प्रमुख रस्त्यांपैकी एक आहे का नाही. रस्त्यांवर गाडी चालवताना होणारा त्रास, समोरचे खड्डे पाहता गाडी चालवण्यापेक्षा पायी गेलेले परवडते असं वाटतं. दुसरीकडे मात्र नांदेड स्मार्ट सिटीसाठी अतोनात प्रयत्न होत आहेत. जर प्रयत्न करण्यापेक्षा कृती जर केली तर नांदेड नक्की स्मार्ट सिटी होईल. पण हे महापालिकेला कोणी सांगावे? नांदेड महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे काम करण्यापेक्षा कागद रंगवण्यावरच जास्त भर असल्याचे दिसून येत आहे. जर त्यांनी विविध योजना नीट राबवल्या तर कुठलीही नवीन योजना न आणता नांदेड स्मार्ट सिटी होऊन जाईल. दिल्लीला जाऊन फंड मागण्यापेक्षा येथील कर्मचाऱ्यांकडून काम काढून घेतले तर निश्चितच काम झाल्याचे दिसून येईल. तसेच उपमहापौरांच्या केबिन वाचवण्याचा प्रश्न जेवढ्या हातबाहीने घेण्यात आला त्याच्या दहा टक्क्याने जरी ही सर्व कामे केली तर शहर चकाचक होईल. नांदेड महानगरपालिकेची अवस्था तुझे आहे तुझपाशी तरी वाट चुकलाशी अशी आहे.